आपले काम आपणच करावे. द्राक्षांच्या शेतात एका चिमणीचे घरटे होते. त्यात तिची छोटी छोटी पिल्ले होती. द्राक्षांचे पीक असेपर्यंत घरटे सुरक्षित होते. एके दिवशी शेतकरी शेतात आला आणि तो आपल्या पत्नीस बोलताना म्हणतो की, उद्या मी माझ्या नातेवाईकांशी पिकाच्या कापणीबाबत बोलणार आहे. पाहूया आपल्या मदतीला कोण कोण येते ते. शेतकऱ्यांचे हे बोलणे चिमणीसह तिच्या पिल्लांनी ऐकले. पिल्ले घाबरली. आता आपले घरटे जाणार. आता आपल्याला परत दुसरीकडे घरटे बनवावे लागेल. पिल्ले आपल्या आईला म्हणतात, लवकरात लवकर आपल्याला घरटे सोडावे लागेल. आई म्हणते, काळजी करू नका, काहीही होणार नाही. शेतकऱ्यांनी सर्वांना फोन लावून विचारले, माझ्या मदतीला येणार का? प्रत्येक व्यक्ती म्हणत होता, उद्या येतो. दुसऱ्या दिवशी पण पहिल्या दिवशी सारखेच झाले. कुणीही मदतीला आले नाही. शेतकरी म्हणाला की, आता मी माझ्या शेजाऱ्यांना बोलवीन. शेजारी पण उद्या येतो असेच म्हणतात. असेच तो प्रत्येकाला फोन लावून विचारत होता. सर्वजण त्याला टाळाटाळ करत होते. शेतकरी म्हणाला, इतरांच्या भरवशावर बसून काम होणार नाही. उद्या मी स्वतःच पिकाची कापणी करतो. हे ऐकून चिमणीने पिल्लांना सांगितले, उद्या उजाडण्यापूर्वीच आपले घरटे सोडावे लागेल. कारण शेतकऱ्याला स्वतःचे काम स्वतःच करावे लागते याची जाणीव झाली आहे. तात्पर्य, आपल्या मदतीसाठी कुणीतरी येईल ही अपेक्षा न ठेवता आपले काम आपणच करावे.